वॉक करत होतो. आता थांबा, निघाला.
आणि आम्ही 12 नंतर पण खात नाही.
प्रत्येकजण आपलं काम एक जबाबदारी म्हणून निभवत असतो. मग ती एक महिला असो किंवा एक पुरुष असो. महिला ज्यांच्या खांद्यावर घर सांभाळण्याची जिम्मेदारी असते आणि पुरुष ज्यांच्या खांद्यावरती आर्थिक बाजू सांभाळण्याची जिम्मेदारी असते. हे दोघंसुद्धा आपापली जबाबदारी एकदम इमानदारीने निभवत असतात. पण या सगळ्यांमध्ये आपल्याला स्वतःसाठी काही वेळ उरतो का, याचा पण आपण विचार केला पाहिजे. कारण आपण जेव्हा लहान होतो ना, तेव्हा आपण भरपूर आपल्या स्वतःसाठी स्वप्न बघितली होती. कोणाला पोलीस व्हायचं होतं, कोणाला आर्मीमध्ये जायचं होतं, कोणाला डॉक्टर व्हायचं होतं, तर कोणाला फॅशन डिझायनर व्हायचं होतं. पण हे सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण खरंच कधी इमानदारीने प्रयत्न केला होता का? तर फक्त काही जणच, मोजके बोटावरती मोजण्यासारखीच लोक आपले स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी कठोर प्रयत्न करतात. पण आपल्यासारखी काही आळशी लोक पण असतात, ज्यांच्याकडे काही ना काहीतरी बहाणा असतो. म्हणजे माझ्याकडे हे नाही आहे म्हणून मी ते नाही करू शकत, माझ्याकडं आर्थिक बाजू कमकुवत आहे, आमच्याकडे हे सामान नाही आहे, ते सामान नाही आहे, म्हणजे असे काहीतरी बहाणे होते आपल्याकडं आणि त्यामुळे आपण आपल्या स्वप्नांचं म्हणजे पूर्णपणे ती स्वप्न संपुष्टात आणली. आपण फक्त स्वप्न पाहिली होती, पण ती पूर्ण करण्यासाठी आपण थोडासुद्धा प्रयत्न केला नव्हता. त्यामुळं ना कुठेतरी आता सध्या मनामध्ये खंत वाटते की अरे, आपण त्या टायमाला जर थोडंसं जिद्द केली असती, थोडासा प्रयत्न केला असता स्वतःकडून, तर आपण म्हणजे नक्की आपली स्वप्न पूर्ण करू शकलो असतो. पण असो, त्या टायमाला आपण थोडासा आळस दाखवला, आपल्या स्वप्नांसाठी आपण काहीच प्रयत्न केला नाही, त्यामुळं आपली ती मोठी मोठी स्वप्न पूर्ण होऊ शकली नाहीत.
पण कमीत कमी आता ह्या वयातसुद्धा आपण छोट्या छोट्या काहीतरी आपल्या हौशी ज्या असतात त्या आपण पूर्ण करू शकतो. कोणाला चित्र काढायची हौस असते, कोणाला मेहंदी काढायची हौस असते, कोणाला गाणं म्हणायची हौस असते, तर कोणाला गाणं लिहायची हौस असते, कोणाला वाचन करायची हौस असते, तर कोणाला विणकाम करायची हौस असते, कोणाला शोपीस बनवायची हौस असते. म्हणजे प्रत्येकीच्या अंगामध्ये ना काही ना काहीतरी कला असतात, काही ना काहीतरी हौस असते प्रत्येकीची. पण आत्ता सध्यासुद्धा आपल्याकडे वेळ नसतो. पण हा वेळ कसा मॅनेज करायचा आणि आपल्यासाठी कसा वेळ उरवायचा हे सुद्धा फक्त आपल्या हातात असतं. जरी आपल्याला भरपूर कामं असली तरीसुद्धा ती कामं म्हणजे दिमाखाने कशी करायची, कमी वेळेमध्ये कशी होतील ती कामं, हे सुद्धा विचार आपण केला पाहिजे. आणि त्याचबरोबर ना रोज ज्या टायमाला आपण उठतो त्या टायमाच्या एक तासभर जरी अगोदर आपण उठलो किंवा अर्धा तास जरी आपण अगोदर उठलो तरी तोच अर्धा तास किंवा तास आपल्याला स्वतःसाठी खर्च करायला भेटतो. माझ्या काही अशा मैत्रिणी पण आहेत ज्यांना ना खूप सुंदर सुंदर कला अवगत झालेल्या आहेत. म्हणजे ना एकीला एकदम छान छान केक बनवता येतात, ती ऑर्डर पण घेते केकची आणि खूप सुंदर सुंदर केक बनवते. तर एक जण ना म्हणजे घरातले जे काही टाकाऊ वस्तू असतात त्याच्यापासून छान छान असे शोपीस बनवते. तर ना अशा माझ्या मैत्रिणी आहेत आणि त्यांची इच्छा पण होती की यूट्यूबवरती सुरुवात करायची, पण कुठेतरी त्यांना ना त्यांच्या दिमागामध्ये हे आलं की बाबा यूट्यूबवरती सक्सेस भेटणार नाही लवकर. यूट्यूबवरती काम करायचं असेल ना तर संयमाची खूप गरज असते. संयम ठेवला आणि कठोर परिश्रम केला ना तरच सक्सेस भेटते, नाही तर भेटत नाही, हे मात्र खरं आहे. पण आपल्याला सुरुवात करायला काय हरकत आहे? सुरुवात जर केली कुठल्याही गोष्टीची तरच आपल्याला पुढे पुढे हळूहळू जास्ती माहिती भेटत राहते आणि आपली आवड पण त्या गोष्टीमध्ये निर्माण होत राहते. पण जर आपण सुरुवातच नाही केली तर मग फक्त मनातल्या मनात विचार करून काहीच फायदा नाही. त्यामुळं कोणत्याही गोष्टीची ना अगोदर आपण सुरुवात करावी लागते, त्या गोष्टीसाठी थोडीफार मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर मग यश भेटो नाही तर नाही भेटो, पण आपल्या मनामध्ये एक खात्री तरी असते की बाबा मी माझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न तरी केला होता, पण यश भेटलं नाही, म्हणजे कुठंतरी आपण प्रयत्न केला होता याचं समाधान आपल्या मनामध्ये असतं. जेव्हा मी पण माझ्या चॅनेलची सुरुवात केली होती ना तेव्हा माझ्या मनामध्ये ना खूप भीती असायची की बाबा लोक काय म्हणतील, काय हसतील, म्हणजे जर आपल्याला सक्सेस नाही भेटली तर लोकांना बहाणाच भेटेल आपल्याला बोलण्याचा आणि नावं ठेवण्याचा. म्हणजे खूप मी विचार करायची अगोदर, पण त्यानंतर जसं जसं मी एक एक व्हिडिओ अपलोड करत गेली तसं तसं ना हळूहळू ही भीती कमी होत गेली आणि हळूहळू माझ्या सगळ्या नातेवाईकांना कळत होतं की मी व्हिडिओ बनवते यूट्यूबवरती. आणि त्यामुळे ना कोणी म्हणजे नावं ठेवलं नाही किंवा कोणी म्हणजे काही ओरडलं नाही. तर प्रत्येकजण म्हणत होती की खूप छान व्हिडिओ बनवतेस आणि प्रयत्न करत राहा, यश नक्की भेटेल. आणि हे ऐकलं ना तर मग अजूनच थोडीशी ताकद वाढल्यासारखी वाटायची. आणि मग ह्या गोष्टींमध्ये मला खूप आवड निर्माण होत गेली, व्हिडिओ बनवण्यामध्ये, एडिटिंग करण्यामध्ये. हळूहळू माझी आवड जी आहे ती वाढली. आणि आवडीने आणि हौसेने कुठलेही काम केलं ना तर त्यामध्ये यश भेटो नाही तर नाही भेटो, पण मनाला आनंद मात्र नक्की भेटतो. सृष्टीचा एक नियम आहे की एका रोपाला ना झाडामध्ये रूपांतर होण्यासाठी भरपूर वेळ लागतो. आणि तसंच कोणत्याही गोष्टीची सुरुवात केली ना तर ती लहान असते, पण जसं जसं आपण त्या गोष्टीचा प्रयत्न करत राहतो, ती गोष्ट वारंवार करत राहतो ना, तेव्हा त्या त्या गोष्टीची आपल्याला सवय पण होते आणि त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती पण होते आणि त्यामध्ये आपण एकदम पेटेंट होतो. त्यामुळं ना कोणत्याही गोष्टीला अवघड म्हणायचं नाही किंवा काहीही बहाणा करायचा नाही. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची म्हणलं की पटकन सुरुवात करायची, त्या गोष्टीला कोणताही बहाणा आपण जोडायचा नाही. तर आता नवीन कामाची सुरुवात करायची म्हणलं तर आपल्याला टाईम मॅनेजमेंट जमला पाहिजे. आणि टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी तर मी एक उपाय तुम्हाला सांगितलाच आहे की रोजच्यापेक्षा एखादा तासभर अगोदर उठायचं आणि तेवढा वेळ आपल्याला भेटतो. आणि त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपली जी ही डेली बेसिकची कामं असतात रोजची, तर ही कामं ना आपण एक टाईम सेट करून ठेवायचा, त्या टायमापर्यंत ही कामं पूर्ण झाली पाहिजे असा ठाम निश्चय करायचा. म्हणजे कोणाचा 8:30, आता माझं 8:30 वाजेपर्यंत सगळी कामं पूर्ण होतात घरातली जी रोजची आहेत ती. पण जर तुमची जर उशिरा होत असतील तर 9:30 10 वाजे एक टाईम फिक्स ठेवायचा की 10 वाजेपर्यंत माझी सगळी कामं पूर्ण झाली पाहिजे आणि ती कामं 10 वाजेपर्यंतच पूर्ण झाली पाहिजे याचा आटोकाट प्रयत्न करायचा. त्यामुळे ना आपल्या ज्या काही आवडीनिवडी असतात, आपली जे काही छंद असतो तो पूर्ण करण्यासाठी ना आपल्याला भरपूर वेळ भेटतो. म्हणजे अगोदर ना मी काय करायची, जेव्हा साहेबांना डब्बा बनवून दिला, 3:30ला उठून डब्बा बनवून द्यायची आणि जेव्हा साहेब कामाला गेले त्यानंतर मग झोपून जायची, कारण मुलांची शाळा थोडीशी उशिरा असायची, त्यामुळं ना काही काम नसायचं, काही उद्देश नसायचा, त्यामुळं ना झोपून जायची मी.
पण जसं जसं मी व्हिडिओ चालू केला, म्हणजे युट्यूब चॅनल चालू केलं, तसं तसं ना त्या यूट्यूब चॅनलवरती माझी आवड निर्माण होत गेली आणि आता हे काम ना मी आवडीने करते. त्यामुळं ना मला 3:30ला उठूनसुद्धा मला ना झोप येत नाही, आळस येत नाही. तर मला मनामध्ये कुठंतरी असतं की नाही नाही, मला आता जर झोपली तर मला व्हिडिओ एडिट करायचा आहे किंवा व्हिडिओ शूटिंग करायचं आहे आणि ही कामं मला करायची आहेत आणि त्यासाठी ना मला झोपायचं नाही, हे मी माइंडमध्ये कुठेतरी सेट करून ठेवलेलं असतं. त्यामुळं ना मला ह्या कामासाठी आपोआप वेळ भेटतो. पण कधी कधी ना असं सुद्धा होतं की ना 3:30ला उठल्यामुळं ना थोड्या वेळाच्या नंतर म्हणजे 5-5:30 वाजेपर्यंत ना हळूहळू डोळे झाकायला चालू होतात आणि पुन्हा आळस यायला सुरुवात होते. त्यानंतर ना म्हणजे एक मन करतं की नाही नाही झोपून जावं आणि दुसरं मन करतं की नाही नाही, आज कसंही करून आपल्याला झोपायचं नाही आणि व्हिडिओ आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर त्यासाठी ना आता हे दोन मन बोलत असतात आणि त्यापैकी कुठल्या मनाचं आपल्याला ऐकायचं आहे हे आपण स्वतः ठरवायचं असतं. त्यामुळं ना मग मी म्हणजे झोप जर येत असेल तर मग काहीतरी चहा घेते किंवा तोंड धुते आणि फ्रेश होते. त्यामुळं ना झोप जाते, आळस जातो आणि त्यानंतर मग माझी जी काही कामं आहेत ती पूर्ण होतात पटापट. तर आज ना सॅटरडे होता, त्यामुळं ना वैभवची सकाळची शाळा होती आणि त्याचीसुद्धा शाळेची तयारी चालू होती, गडबड चालू होती आणि त्याच्या तयारीसोबत ना माझ्या कामाचीसुद्धा मी तयारी चालूच ठेवली होती, कारण की मला कुठेतरी थांबायचं नव्हतं. त्याची तयारी पूर्ण झाली पण माझं काम अजून पूर्ण व्हायचं बाकी होतं. त्यामुळं मला कसंही करून माझ्या टायमामध्ये म्हणजे 8:30 वाजेपर्यंत माझी सगळी घरातली कामं पूर्ण करायचीच होती. त्यामुळं ना मनामध्ये कुठेतरी आळस आला की लगेच मी माझा उद्देश आठवते की नाही, मला एडिटिंग करायची आहे आणि आज कसंही करून मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि कुठेतरी मनामध्ये काहीतरी उद्देश असला ना तर माणसाचा जो आळस आहे तो आपोआप कमी होतो आणि ते उद्देश पूर्ण करण्याची आवड नक्की निर्माण होते. आता काही माझ्या मैत्रिणी अशा पण विचार करतात की हे यूट्यूबर लोक यांचं घर नेहमी स्वच्छ राहतं, यांना काही कामं असतात, यांचं घर तर नेहमी स्वच्छ राहतं, आमच्या घरात लहान मुलं आहेत आणि आमचं घर सारखं सारखं घाण होतं. तर असं काहीच नसतं. घर जे असतं ना ते प्रत्येकांचं घाण होतं. जिथं माणसं राहतात, जिथं मुलं आहेत त्या घरातलं ना प्रत्येक म्हणजे घरामध्ये ना पसारा पडलेला असतो, घाण होतच असतं घर. पण ना आपलं घर जे आहे ना ते कितीही वेळा घाण झालं तरी ते म्हणजे कसं कमी वेळेमध्ये क्लीन करायचं हे आपल्याला आयडिया कळाली पाहिजे. म्हणजे ना कोणतंही घरातलं काम करण्यासाठी ना परिश्रम करण्याच्यापेक्षा ना युक्ती केलेली बरी. म्हणजे आता समजा की आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं जास्ती आहेत, त्यामुळं त्यांची खेळणी पण असणार, भरपूर खेळणी असतात. पण ती खेळणी ना कुठल्या बॉक्समध्ये सेट करायची आहेत हे आपण ठरवलं पाहिजे. एखादा टब घ्या किंवा एखादा मोठा बॉक्स घ्या, त्यामध्ये ना सगळी खेळणी मुलांची जी आहेत ती बसली पाहिजे. म्हणजे प्रत्येक जी वस्तू आहे ना त्या प्रत्येक वस्तूला ना घरामध्ये जागा, एक ठराविक जागा द्या. म्हणजे एखादी वस्तू आता जरी मुलांनी काढली तरी ती वस्तू पुन्हा कुठल्या जागेमध्ये ठेवायची आहे हे एक सेट असलं पाहिजे. आणि होता होईल ना तेवढं घरामध्ये ना वस्तू कमी घ्या. जेवढं घर आपलं मोकळं असेल ना तेवढं स्वच्छ दिसतं आणि चांगलं दिसतं. जेवढी गचडी असते ना तेवढं आपल्या घरामध्ये ना घाणेरडेपणा वाटतो. त्यामुळं ना लोकांनी हे घेतलं ते घेतलं, माझ्याकडे पण ते सामान असलं पाहिजे हा विचार करू नका. फक्त आपलं घरामध्ये जास्ती अडचण होऊ नये आणि आपल्या घरामध्ये जास्ती गोंधळ होऊ नये याचा फक्त प्रयत्न करा. तर आता राहिला प्रश्न की मुलांची खेळणी सेट करायचा, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक जागा ठराविक केली पाहिजे. त्यानंतर घरामध्ये असतो चार्जरचा गोंधळ. तर प्रत्येकांचे मोबाईल असतात, प्रत्येकांचं म्हणजे चार्जर असतं, वायरीच वायरी घरामध्ये सगळ्या टेबलवरती सगळा पसारा असतो वायरीचा. तर ना ते सगळे चार्जर एका बॉक्समध्ये कसे सेट होतील हे पण आपण ठरवलं पाहिजे. आणि एका बॉक्समध्ये जर सगळे वायरी जर म्हणजे जे चार्जर आहेत ते ठेवले ना तर आपला टेबल पूर्ण रिकामी होतो. आपल्या टेबलावरती ना विनाकारण जमा झालेल्या ज्या वस्तू असतात त्यापैकी कुठल्या महत्त्वाच्या आहेत त्या फक्त ठेवायच्या आणि ज्या वस्तू त्या जागेवर ठेवल्या ना तर आपलं घर व्यवस्थित आणि नीटनेटकं दिसतं. म्हणजे आता समजा डायनिंग टेबलवरती जर आपण काहीतरी वेगळंच ठेवलं, डबे, पेपर, काहीतरी खेळणे अशा वस्तू जर आपण डायनिंग टेबलवर ठेवल्या तर ते खूप म्हणजे घाण वाटतं, ते बरोबर नाही वाटत. ज्या वस्तूची जागा जिथे आहे ना त्या वस्तूची जागा तिथेच असली पाहिजे. बाकी इतर गोष्टी, इतर वस्तू त्या जागेवरती नसल्या पाहिजे. काही काही लेडीज असतात ना त्या फ्रीजवरती एवढा भरणा भरून ठेवतात, एवढ्या वस्तू ठेवतात की खूप खराब दिसतं ते. पण तसं करू नये ॲक्च्युली. आपलं फ्रीजवरती ना म्हणजे सामान ठेवण्याचं ते हे नसतं, साधन नसतं ते. आपलं फ्रीज आहे त्याचा पण काहीतरी जीव आहे, त्यामुळं ना त्याच्यावरती अनगिनत वस्तू ठेवू नये. ज्या वस्तू महत्त्वाच्या आहेत त्याच फक्त ठेवा, ज्या नाहीत महत्त्वाच्या जास्ती त्या काढून टाका. आणि आपल्या घराला ना होता होईल तेवढं ना व्यवस्थित सेट करून ठेवा. त्यामुळं आपलं घर सुंदर राहील, आपला मूड फ्रेश राहील आणि आपला मूड फ्रेश राहिला की मग आपल्याला काहीतरी नवीन म्हणजे कला वगैरे करण्याची आवड नक्की निर्माण होईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये ना माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की आपल्याकडे जो वेळ आहे ना 24 तासाचा, त्या 24 तासाच्या वेळेचा ना कसा यूज करायचा चांगल्या प्रकारे, तो यूज आपण ठरवला पाहिजे की कुठल्या गोष्टीला आपण जास्ती वेळ दिला पाहिजे, कोणत्या गोष्टीसाठी आपण वेळ काढला पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे. त्यामुळे जे आपल्याकडे वेळ आहे ना त्यातूनच आपल्या आवडीनिवडीसाठी वेळ काढा आणि सक्सेस भेटू नाही तर नाही भेटू, पण आपण प्रयत्न केला याचं समाधान आपल्याला भेटेल. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळं आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.